महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून आमदार राजेश मोरे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या प्रयत्नाने कल्याण प्रमुख मल्लेश शेट्टी यांच्या मार्गदर्शनाने माजी नगरसेविका राजवंती मडवी शेट्टी समाजसेवक उमेश शेट्टी प्रभाग क्रमांक सत्याऐंशी शिवसेना जनसंपर्क कार्यालयात प्रभागातील गरजू विद्यार्थ्यांना मोफत भया वाटप करण्यात आले दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि मोफत वया वाटप करण्यात आले यावेळी पाच हजाराहून अधिक विद्यार्थ्यांना मोफत वया देण्यात यावेळी कल्याण उपजिल्हा प्रमुख मल्लेश शेट्टी माजी नगरसेविका राजवंती मडवी शेट्टी समाजसेवक उमेश शेट्टी शाखा प्रमुख दीपक मिश्रा उपशाहर प्रमुख विकास चौधरी उपशा संघटक भारती भोसले विधानसभा समन्वय वैशाली सोनावणे शाखा संघटक अश्विनी कदम उपविभाग संघटक क्रीटा चावरे उपविभाग प्रमुख रणजित चव्हाण श्रीकृष्ण कांबळे उपविभाग संघटक सुवर्णा शिरोळे कार्यालय प्रमुख महादेव शिंदे उपशाखा संघटक सविता नागराळ रेखा राणे उपविभाग संघटक सुवर्णा शिरोळे कार्यालय प्रमुख महादेव शिंदे उपशाखा संघटक सविता नागराळ रेखा राणे अनिता जाधव लक्ष्मी कदम अंजली कांबळे उपशाखा प्रमुख रविकांत जाधव राकेश पवार नितीन गुप्ता विजय म्हात्रे लक्षा सिंग रोहित यादव नयन पवार रोहित हिरवाळे मंगेश आहेर सुषमा कदम

महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एक एकनाथजी साहेब आणि आमचे लाडके संसदरत्न खासदार श्रीकांतजी साहेब व कार्यसम्राट आमदार राजेशजी मोरे यांच्या संकल्पनेतून उत्तम मल्लेशेट्टी साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही आज वया वाटपांचा कार्यक्रम सो राजवंती मडवी शेट्टी यांच्या कार्यालयात करत आहोत आणि हे पाच हजार वयाचे हो वाटप आज आम्ही सत्याऐंशी शास्त्रीनगर प्रभागात शास्त्रीनगरच्या नगरसेविका राजवंती मडवी शेट्टी यांच्या कार्यालयात आम्ही विद्यार्थ्यांना वाटप वाटप करत हो। आहोत आणि विद्यार्थी त्याचा लाभ घेत आहेत आणि सगळ्यांना वाडातल्या रहिवाशांना नागरिकांना आणि शिवसैनिकांना आणि महिला आघाडींना सगळ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा